माती आमची माणसं.
नमस्कार, मी गोपाल सूर्यभानजी भक्ते, पारडसिंगा, तहसील काटोल, जिल्हा नागपूर. आणि ही जी बाग आहे ही आहे खापरी केने, तहसील नरखेड. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात आधी मला वाटतं जर आपण संत्रा फळबाग लावायचं निर्णय घेत असाल तर काही गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. त्या म्हणजे एकतर शेतीचं माती परीक्षण. फळबाग लावायची आहे तर साधारणतः अडीच फूट खोल खड्ड्यात घेऊन त्याचं माती परीक्षण करायला पाहिजे. जमिनीची प्रत पाहून वेगवेगळे शॅम्पल घ्यायला पाहिजे. जमीन भारी असेल तर वेगळं, हलकं असेल तर वेगळं शॅम्पल. आणि झिगझॅग पद्धतीने एक सात खड्डे करायचे, व्ही आकाराचा खड्डा करायचा आणि कॉर्नरची माती जी आहे लाकडाने काढायची, कारण आपण जर आयर्न वापरलं, लोखंड वापरलं तर त्याचे कणं येतात, आपले निरीक्षण चुकू शकतं. तर या पद्धतीनं सॉईल सॅम्पल घ्यायचं आणि मग चेक करायचं. चेक केल्यानंतर कळेल की आपल्या जमिनीमध्ये काय कमतरता आहे, काय द्यायला पाहिजे आणि जे आवश्यक आहे ते देऊन खर्च वाचवता येईल. दुसरं, पाण्याचा पी एच. पाण्याचा पी एच बरोबर नसेल तर आपण जे औषध कीटकनाशक वापरतो त्याचा फायदा होत नाही. त्याचा फायदा न झाल्यामुळे <clears throat> नुसतं खर्च होतो. तर पाण्याचा पी एच चेक करणं आवश्यक आहे. या बाबी करायला पाहिजे आपण लावायच्या आधी. त्यानंतर ताराचं कुंपण खूप आवश्यक आहे. छोटे झाडं असताना काही वेळेस जनावरं किंवा बकऱ्या घुसतात त्याच्यामध्ये, खाल्लं तर झाड तयार होत नाही. तर ताराचं कुंपण आवश्यक आहे आणि सुरुवातीला ड्रीप करायला पाहिजे. तुम्ही जर इंडो इस्रायली पद्धतीनं करत असाल तर फायटोप्थेरा त्यामध्ये कमी येतं. पारंपरिक अंतर जे आहे ते सहा बाय सहा मीटर किंवा पाच बाय पाच मीटर आहे. तुम्ही याच्यात हाय डेन्सिटीमध्ये इंडो इस्रायलीमध्ये लावू शकता. फक्त त्यामध्ये एक जे जाणवलं, विंड बॅरियर जर नसेल तर इंडो इस्रायली पद्धतीमध्ये झाडं गलंटात हवा जोराची आली तर, त्यामुळे तुम्ही विंड बॅरियर म्हणून त्यामध्ये बांबू लावू शकता. बांबू लावला तर काय होतं की स्टेकिंगसाठी आपल्याला ते बेगण्या म्हणून वापरता येतात. दर तीन चार वर्षांनी तो बांबू कापता येतो. काही शेतकऱ्यांना वाटतं की बांबू पसरतो. मी माझ्या इथे लावलेला आहे, आज जवळपास एक बारा वर्ष झाले, काही खूप मोठा असा प वाढलेला नाही आहे की शेत तो कॅप्चर करेल. त्याच्यामुळं असं वाटतं की तुम्ही विंडब्रेक म्हणून बांबू लावायला पाहिजे, जो बेगण्यासाठी आपल्याला वापरता येईल. तर ही झाली आपली सुरुवात. जेव्हा आपण जमिनीमध्ये खड्डे तयार करतो, जर ज माती भारी असेल तर मग मात्र बागेला ताण बसायला आपल्याला खूप त्रास जातो. तर सुरुवातीलाच पहा, चिकन माती किंवा भारी जमीन असेल तर मग जे सी बीनी एक बाय एक मीटरचा खड्डा करावा, खोलसुद्धा एक मीटर. त्याच्यामध्ये पन्नास टक्के हलकी माती घ्या, पंचवीस टक्के रेती आणि पंचवीस टक्के तुम्ही त्याच्यामध्ये शेणखत घ्या आणि नंतर खड्डा भरा. म्हणजे काय होईल की जो ताण बसायला आहे त्या हलक्या मातीमुळे मदत जाईल. अन्यथा बऱ्याच ज्या बागा आहे त्या भारी जमिनीमुळे ताण बसत नाही आणि फुटून नाही राहिला. दुसरा एक प्रयोग मी माझ्या इथे केलेला आहे. भारी जमिनीमध्ये एक बगीचा आहे, तो फुटत नव्हता.
त्याला मी एप्रिल महिन्यामध्ये त्याची अगदी छाटणी केली. एप्रिल महिन्यामध्ये छाटणी केल्यामुळे त्याला शॉक बसला आणि नंतर तो आता नियमित यायला लागला. आणि ही आपण जी बाग पाहता ही पारंपरिक पद्धतीची आहे. मी बाहेर असताना अगदी दु दुसऱ्या शेतकऱ्याला फुकट शेत दिलं होतं, त्यांनी पारंपरिक ज्या कलमा मिळतात त्या पद्धतीने ही तयार केलेली होती. आणि पाच वर्षापूर्वी मी इकडे आल्यानंतर ही बाग मी माझ्या हाती घेतली आणि माझा कृषी क्षेत्रातलाच अनुभव आहे. संत्राकरता एक नंतर मी मॅनेज हैदराबाद यांचा एक ॲडवायझर, सर्टिफाईड फार्म ॲडवायझर म्हणून कोर्स केला आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करतो. तर तो अनुभव, त्यानंतर पंजाबराव डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांचा अनुभव आणि एन आर सी सी या तिन्हीच्या संगनमताने पुस्तकी ज्ञान आणि प्रात्यक्षिक यांच्या परिपाक हा ही बाग आहे. आता नेमकं ही बागेची जर सुरुवात पाहिली शेतकऱ्याकरता मी जे सांगू इच्छितो की बाग निवडताना मला जे जाणवलं तो रुस्टॉक की पारंपरिक पद्धतीने जे जंभेरी लावतात आणि तिथेच मुळात चुकतं, तर मी त्यावेळेस कलमा ज्या नवीन यामध्ये टाकल्या त्या रंगपूर आणि ॲलिमो यावरच्या तयार केलेल्या कलमा टाकल्या, त्यामुळे उत्कृष्ट फळं येऊन राहिले. आणि नंतर काय केलं की फायटोपथोरा हा रोग फार जात होता, त्यामुळं पाण्याचं अगदी नियोजन व्हावं यासाठी तुम्ही बघताय की ड्रीप टाकल्या, चार लॅटरल आहे, दोन या बाजूनी आणि दोन त्या बाजूनी, त्याच्यामुळं फायटोपथोरा अगदी कमी झाला. मग नंतर आम्ही काय करतो की मध्यंतरी जसे आपल्या इथे वंडली फॉर्मला प्रादेशिक फळ संशोधन केंद्र आहे, तेथील डॉक्टर दवणे माझे मित्रच आहे, डहाळे मॅडम ह्यासुद्धा येतात, तर यांचं मार्गदर्शन आणि आमचे एक मित्र आहे डॉक्टर काटकर, तर यांचं व्यवस्थानाबद्दल न्यूट्रियंट मायक्रोन्यूट्रियंट व्यवस्थानाबद्दल मार्गदर्शन होतं. आणि काही एन आर सी सीचे शास्त्रज्ञ डॉक्टर घोष आहे किंवा डॉक्टर मेश्राम आहे यांचंसुद्धा मार्गदर्शन लाभतं आणि त्या मार्गदर्शनातून काय करायचं हे आम्ही ठरवतोय. तर सुरुवातीला जर बघितलं की एक रुस्टॉक चांगला आल्यामुळं झाड चांगलं तयार झालं. त्यानंतर मग काय करतो आम्ही की पाणी व्यवस्थित मिळावं म्हणून इथे ड्रीप टाकलेला आहे आणि मल्चिंग, मल्चिंगचे जे फायदे आहेत, मल्चिंग टाकल्यामुळं काय होतं की गवत त्यावर वाढत नाही आणि जे झाडाला मी काही जे अन्नद्रव्य देतो ते पूर्णपणे मिळतं. आणि मल्चिंग हे कृत्रिम न टाकता तणस जे आपला धान असतो त्याचं टाकतो, त्यामुळं काय होतं की ते वर्षभरातच डिकम्पोज होतं आणि त्यातून जे सिलिकॉन आहे हे झाडाला मिळतं. हा दुसरा फायदा, म्हणजे पाणी कमी लागतं मल्चिंगमुळं, तण वाढत नाही आणि त्याचा बारीक एका वर्षामध्ये पूर्ण सीझनमध्ये डिकम्पोज होतो, सिलिकॉन मिळतो, त्यामुळं मल्चिंगचा हा फायदा होतो. तर यावर्षी मी कुठलंही तणनाशक वापरलेलं नाही. पूर्वी ग्लायसेल वापरायचो पण नंतर ग्लायसेल वापरणं बंद केलं आणि जे काही गवत आहे ते वीड कटरनी कट करतो, तिथेच राहू देतो. त्यामुळे काय होतं की ते गवतही डिकम्पोज झाल्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. मला यातून एक कळलं की आपण किती रासायनिक खत टाकलं तर उत्पादन वाढत नाही, कारण की त्या रासायनिक खताचं विघटन करणारे जे जीवाणू आहे त्याचं खाद्य आहे सेंद्रिय पदार्थ, शेणखत, पालापाचोळा. आणि हेच जर जमिनीत नसेल तर रासायनिक खत उपलब्ध होणार नाही आणि पर्यायी झाडाला अन्न भेटणार नाही. एका फळाला तुम्ही बघताय की पोषणासाठी चाळीस ते पंचेचाळीस पानं पाहिजे. भरपूर फळं आले आणि पानं तितके नसेल तर काय होतं की फळाचा आकार कमी राहतो, काही फळं गळल्या जातात. त्यामुळं पानानुसार फळं असणं आवश्यक आहे, पानाचं पोषण पण व्हायला पाहिजे. दुसरं काय होतं की संत्र्यातले जे अडचणी आहे, पालवी आली की सायट्रस सिला येतो. दोनशे पन्नास प्रकारच्या जवळपास किडी संत्र्यावर येतात आणि याच्यातल्या सात आठच महत्त्वाचे आहे. पालवी आली की सायट्रस सिला येतो, त्याच्यानंतर मग त्याचं जर बरोबर आपण नियंत्रण केलं नाही तर कोळशी वाढते. कोळशी वाढली की प्रकाश संश्लेषण होत नाही, अन्न तयार होत नाही आणि झाडाला पोषण होत नाही. तर सायट्रस शिलासाठी आंतरप्रवाही औषध मी त्याचा वापर करतोय. त्यानंतर चिकट पिवळे आणि काही निळे सापळे इथे बांधलेले आहे, तुम्हाला दिसेल बगीच्यात, त्यामध्ये रसशोषक किडीचं नियंत्रण होतं. त्यानंतर बुरशीनाशक फंगसचा रोग भयंकर होतो, येत्या तीन चार वर्षापासून सतत फळगळ फंगसमुळे चालू आहे. तर फंगस जर येत असेल तर स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही हे बुरशीनाशक आम्ही वापरतो. त्यानंतर मागे इंडो इस्रायल इंडो इस्रायलमधले शास्त्रज्ञ आले होते, तर त्यांच्या एक याच्यामधून असं आलं होतं की पूर्वेकडची झाडाची फांदी जर छाटली तर सूर्यप्रकाश पडेल. मग आम्ही नागपूरचे आपले डॉक्टर विनोद राऊत आहे आणि आपले आमचे मित्र डॉक्टर दवणे आहे, हे आलो आम्ही आणि पुन्हा एक निष्कर्ष काढला आणि झाडाची पूर्वेकडची प्रत्येक फांदी काढली. त्यामुळे काय झालं, प्रकाश बरोबर आल्यामुळे बगीचा चांगला फुटला, बगीचा चांगला फुटला आणि ते टिकवण्यासाठी नंतर आम्ही उन्हाळ्याच्या याच्यामध्ये टू फोर डी दोनशे लिटरला तीन ग्रॅम किंवा जिबरलिक ॲसिड तीन ग्रॅम याची फवारणी केली. त्यामुळे फळगळ जी अगदी नियंत्रणात राहिली आणि फळगळ नियंत्रणात राहिल्यामुळे झाडाला फळं चांगले राहिले. तर या पद्धतीने फळं दिसतात. झाडाची वेळेवर छाटणी झाल्यामुळे फळाची साईजसुद्धा चांगली बनली. आणि फर्टिगेशन जे आहे विशेष, यावेळेस मी टोटल फर्टिगेशन ड्रीपवर केलेलं आहे. ड्रीपवर केल्यामुळं जो खर्च होता माझा बागेचा, हा खर्च फार कमी आलेला आहे. आणि दुसरं एक पुन्हा लक्षात आलं की जर बागेमध्ये पाण्याचा निचरा होत नसेल तर फायटोपथेरा वाढतो आणि फार मोठ्या प्रमाणात फळगळ होते. तर पावसाळ्याच्या आधीच आम्ही याच्या मधातून पाण्याचा निचरा व्हावा म्हणून दोन याच्यामधून दांड काढले, त्यामुळे पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला. निचरा व्यवस्थित झाल्यामुळे फळगळसुद्धा जी आहे ती फार कमी झाली. आता आपण संत्रा याच्यावर येणारी किडी आणि रोग बघितले, तर यानंतर जे यावर येतं ती फळमाशी. फळमाशीसाठी मी मिथाईल युजेनॉलचे सापळे लावले. मिथाईल युजेनॉल म्हणजे काय होतं की त्यामधून एक लूर येतो, म्हणजे गंध येतो आणि नराला वाटतं यामध्ये मा मादी आहे, तर नर येऊन त्यामध्ये सापळ्यात अडकतो, म्हणून पुढची जनरेशन मॅटिंग न झाल्यामुळे तयार होत नाही आणि त्याचं नियंत्रण होतं. तर फळमाशीचे सुद्धा लूर लावलेले आहे. त्यानंतर एक पतंग येतो जो फळातला रस शोषतो, पाहायला सुंदर फुलपाखरू दिसतं पण खूप नुकसान करतं, सायंकाळच्या वेळेस येतं. त्याच्यासाठी सुद्धा मी त्याच्यामध्ये मॅलेथिऑन, गूळ आणि खाली पडलेला फळाचा रस या याचं मिश्रण करून त्याचेसुद्धा सापळे लावले, त्यामुळे हे दोन्ही रोग नियंत्रणात आलेले आहे. आणि फायटोपथेरा हा फार मोठा संत्र्यासाठी विदर्भात किंवा कुठेही म्हटलं तरी फार मोठा रोग आहे. त्याचं नियंत्रण व्हावं म्हणून दरवर्षी जे मी शेणखत टाकतो त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास हे मिसळून देतो. त्यानंतर ड्रीपमधून दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन लिटर ट्रायकोडर्मा आणि दोन लिटर सोडोमोनास हे ड्रीपमधून वर्षातून एकदा चारदा हे ड्रीपमधून याचं झाडाला देतो. त्यामुळे हा रोगसुद्धा नियंत्रणात राहतो. शेतकऱ्यांना एकच सांगावंसं वाटतं की सर्वात महत्त्वाचं संत्र्यामध्ये हा रुस्टॉक आहे. कुठला रुस्टॉक आपण घेतो? पारंपरिक रुस्टॉकमध्ये अगदी तीस चाळीस रुपयाला आपल्याला कलम मिळते, ती जंभीरीची आहे, ती घेऊ नये. एकतर जी कलम आहे ती पंजाबराव कृषी विद्यापीठ यांची नर्सरी किंवा शासकीय मान्यताप्राप्त किंवा एन आर सी सी ती पाहायला महाग दिसते आणि पॉलिथिनमधली घ्यावी. कारण काही वेळेस पाहिलं मी जमिनीमध्ये लावलेल्या झाडाची जर आपण कलम आणून लावली तर त्याच्यामध्येच फायटोप्थेरा असतो. पॉलिथिनमध्ये हा प्रकार आढळला तर नर्सरीधारक काय करतात की ते झाड बाजूला काढतात. म्हणजे आपल्याकडे येणारी जी कलम आहे फ्रूट भेटते, त्यामध्ये पुन्हा काही ॲलिमोचं मला काही प्लांट लावले तर असं आढळून आलं की त्याचे फळं चांगले असतात आकाराने, दरवर्षी ती बाग येतं आणि त्याला जे आपण सपोर्ट म्हणतो बेगण्या ते लावायचं शक्यतोवर काम पडत नाही. तर हा प्रकार आढळून आला. आणि याच्यामध्ये काय होतं की शेतकऱ्याचं पारंपरिकमध्ये की झाडाला जे ट्रीटमेंट करायची आहे, ताण द्यायचा आहे, तर तिथे जे नियंत्रणामध्ये चुकतं, जे मी माझ्या इथे प्रयोग करतो, झाडाला जर ताण बसला नसेल तर मी लिहोसिन, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाची शिफारस आहेच ऑलरेडी, किंवा एन आर सी सी पण आहे, लिहोसिनचा स्प्रे करतो. जमिनीचा पोत पाहून दोन मिली प्रति लिटर किंवा तीन मिली प्रति लिटर याप्रमाणे एकदा लिहोसिनची फवारणी करतो आणि एकदा पॅक्लोब्युट्राझोलची फवारणी करतो. त्यामुळं काय होतं की झाडाला ताण मिळायला मदत होते. जोपर्यंत carbon nitrogen C N ratio एका लेव्हलवर येत नाही तोपर्यंत बाग फुटत नाही आपली. तर या पद्धतीनं ती एकदा बाग फुटली की नंतर उन्हाचा जो तडाखा येतो तर त्यात फळगळ होऊ नये म्हणून मग मी टू फोर डी आणि एकदा जी ए याचा स्प्रे घेतो. त्यानंतर याच्यामध्ये जे दिसलं सूक्ष्म अन्नद्रव्य याचा फार मोठा रोल आहे. त्यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate हे सुद्धा झाडाला प्रति झाडाला शंभर ग्रॅम असं हे याला देतोय. काही वेळेस स्प्रेमधूनही घेतो. आणि दुसरं जे आहे बुरशीजन्य रोगाचं एक दिसलं की झाडावरची सल काढणे ही फार महत्त्वाची आहे. झाडावर जर सल असेल म्हणजे वाळलेली थोडी जरी फांदी असेल तर त्यावर फंगसचे स्पोर वाढतात आणि पाणी जेव्हा येतं तर ते पाणी त्या फांदीवर पडलं की त्यावरचा जेम खाली उतरतो किंवा फळावर उडतं आणि त्यातून फंगसचा प्रसार होतो. म्हणून दरवर्षी झाडाचीही छाटणी व्हायला पाहिजे. आणि झाडाची जेव्हा छाटणी होतं त्यावेळेस एक बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायला पाहिजे. आणि सर्वात सुंदर मला जे एक बुरशीनाशक वाटलं प्रयोगांती ते बोर्डो मिक्सचर. पूर्ण बाग तोडल्यावर एक एक दहा, एक किलो चुना, एक किलो मोरचून आणि शंभर लिटर पाणी, सॉरी एक एक शंभर या पद्धतीनं जर झाडावर स्प्रे केला तर फळ जे आहे झाड ते चांगलं फ्रूट राहतं. त्यानंतर छोटे फळ असताना पॉईंट सहा सहाशे ग्रॅम चुना, सहाशे ग्रॅम मोरचून आणि शंभर लिटर पाणी या पद्धतीनं बोर्डो मिक्सचर तयार करून जर स्प्रे घेतला तर ह्या दोनदा घेतला तर फळगळ फार मोठ्या प्रमाणात नियंत्रित होतं. काय होतं, इथं दुर्लक्ष झालं की दरवर्षी हे होतं आणि फळगळ एकदा सुरू झाली की मग आपला ओरडा होतो. तर शेतकरी बांधवांना माझी हीच विनंती आहे की कमीत कमी दर आठवड्यातून एकदा झाडाजवळून जायला पाय फिरायला पाहिजे. फळ खालीवर करून पहा, पान खालीवर करून पहा, तर आपल्याला कळेल की काय रोग आहे. नुसतं आपण धुऱ्यानं फिरलं की सुंदर बाग दिसते आणि एकदम नुकसान झाल्यावरच लक्षात येते, दरवर्षी तेच रोग आहे. तर या पद्धतीनं निरीक्षणांती आपण जर निर्णय घेऊन जर आपण व्यवस्थापन केलं तर आपण चांगला याचा फायदा घेऊ शकतो. माझा जो अनुभव आहे शेतीतला, मी आठवड्यातून एकदा येतो, कधी तर आठ दिव आठ दिवसातूनही कमी जातं येणं. त्यासाठी मी याला कॅमेरे लावून घेतलेले आहे की कुठूनही बाग पाहता येतं. आणि साधारणतः मला जो नफा उरतो पन्नास ते साठ टक्के खर्च लागल्यानंतर नफा उरतो. तर व्यवस्थित जर शेती केली त्यासाठी ड्रीप आवश्यक आहे, एक जे लक्षात आलेलं आहे. ताराला आपल्याला कुंपण आवश्यक आहे आणि पाण्याची व्यवस्था जी ठिबक सिंचन, या गोष्टी केल्या तर आपल्याला चांगलं उत्पन्न घेता येतं. कारण उत्पन्न वाढवलं तरच शेती परवडेल, अन्यथा शेती परवडणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं तर अगदी खूप चांगलं उत्पादन येईल आणि आपल्याला ते परवडेल.